मलिकवाड शर्यती मैदानाजवळ भीषण अपघात, महिलेचा जागीच मृत्यू, दुचाकीस्वार गंभीर जखमी, कार व दुचाकीची अमोरासमोर धडक. मलिकवाड तालुका चिकोडी येथील शर्यती मैदानाजवळ झालेल्या भीषण अपघातात सावित्री यशवंत बने वय छप्पन्न, राहणार मांगूर, तालुका निपाणी यांचा जागीच मृत्यू झाला असून त्यांचे जावई गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार कार क्रमांक के ए अठ्ठेचाळीस ए चौतीस एकोणनव्वद मलिकवाड नंदीकडून येत होती, तर दुचाकी क्रमांक के ए तेवीस ई एस छप्पन पंच्याहत्तर वडगोल एकसंबा दिशेने जात असताना दोन्ही वाहनांची अमोरासमोर धडक झाली. धडकेची तीव्रता इतकी मोठी होती की दुचाकीवर मागील सीटवर बसलेले सावित्री बने यांचा जागीच मृत्यू झालाय. दुचाकीस्वार त्यांच्या जावयाला गंभीर दुखापत झाली असून त्याला तातडीनं उपचारासाठी हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच सदलगा पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून पुढील कारवाई सुरू केली आहे. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.